Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. भारुड म्हणजे बहुरुढीचे दर्शन होय, असं प्रतिपादन भारुड सम्राट हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज राजगुरू यांनी सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्त मंदिर चौक, मोहननगर, चिंचवड येथे केलं. जय भवानी तरुण मंडळ आयोजित सहा दिवसीय शिव फुले शाहू आंबेडकर लोकमान्य व्याख्यानमालेत अरे रे माणसा तू कधी होशील रे माणूस, जगण्याचा अंतिम सत्य या विषयावर अंतिम पुष्प गुंफताना बहुरंगी बहुढंगी भारुडाचं सादरीकरण करीत त्यांनी श्रोत्यांना हसवत हसवत अंतर्मुख केलं. यावेळी विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, अमित गोरखे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वैशाली काळभोर, माजी नगरसेवक प्रमोद कुटे, अजित गव्हाणे, शीतल शिंदे, सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, महेश कुलकर्णी, राजाभाऊ गोलांडे, रवींद्र नामदे, विशाल काळभोर, नेताजी शिंदे, संदीप म्हेत्रे, नामदेव ढाके, अनिल कुंकुलोळ, मुख्य संयोजक मारुती भापकर आदी मान्यवर प्रामुख्याने स्टेजवरती उपस्थित होते. प्रमोद कुटे यांनी समाजात स्वार्थाच्या पलीकडे जाऊन कार्य करणारे कार्यकर्ते दुर्मिळ झालेले असताना सुमारे पंचवीस वर्षापासून जय भवानी तरुण मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य अविरतपणे सुरू आहे. मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या व्याख्यानमालेत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर अनेक विचारवंतांनी आज तागायत प्रबोधनात्मक योगदान दिलेलं आहे, असं गौरव उद्गार देखील यावेळी काढले. लक्ष्मण महाराज राजगुरू पुढे बोलताना म्हणाले की लोकरंजन आणि लोकमनोरंजन माध्यमातून प्रापंचिक माणूस परमार्थाकडे वळाला, यासाठी एकनाथ महाराजांनी भारुडे रचली. त्यामुळे भारुडांची शब्दार्थ न पाहता त्यांच्या लाक्षणिक अर्थ विचारात घेतला पाहिजे. भगवंताने आपल्याला दिलेला नरदेह हा अनमोल आहे, म्हणून त्यांचा विधायक कामासाठी उपयोग केला पाहिजे. मांसाहार आणि मद्यपान हा आसुरी आहार असून कोणत्याही देवदेवतांना बकरे कोंबडे मागत नाहीत. नवसायास करणे, अंगात येणे या अंधश्रद्धा आहेत. देव निरपेक्ष भक्तीचा भुकेला आहे, हे सर्व संतांनी पोटतिडकीने सांगितलेलं आहे.
आई भवानी, गोंधळी, बोहारीन, बहुरूपी असे विविध सोंग घेऊन महारा लक्ष्मण महाराज यांनी श्रोत्यांचं मनोरंजन करीत प्रभावीपणे प्रबोधन केलं. या प्रसंगी ज्ञानेश्वर माऊली, तुकोबा राय, एकनाथ महाराज, कबीर, जनाबाई यांच्या भक्तिरचना सादर करीत किसन साळुंके, देवा भिसे, विशाल दराडे, प्रसाद राजगुरू आणि घाडगे महाराज यांनी सुश्राव्य संगीत साथ संगत केली. जय भवानी तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व्याख्यानमालेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलं. राहुल सिंपले यांनी सूत्रसंचलन केलं तर मारुती भापकर यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.